करवीर तालुक्यातील वळिवडे ग्रामपंचायत हद्दीतील गुरुनानक कॉलनीतील गल्ली नंबर एक मध्ये नागरी सुविधांचा बोजवारा उडालाय. पायाभूत सुविधांचा अभाव असूनही ग्रामपंचायतीनं त्याकडे दुर्लक्ष केलंय. घाणीच्या साम्राज्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी उमटत असून मूलभूत नागरी सुविधाही पुरवू शकत नसलेल्या ग्रामपंचायत सदस्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होतीये. करवीर तालुक्यातील वळिवडे गावच्या हद्दीतील गांधीनगर स्मशानभूमी रोडवरील गोशाळेजवळ असणाऱ्या गुरुनानक कॉलनीमध्ये विकास कामांचा बोजवारा उडालाय. ही कॉलनी वळिवडे ग्रामपंचायतीच्या हद्दीत येते. या कॉलनीतील घरफाळा वळिवडे ग्रामपंचायत वसूल करते, पण या कॉलनीतील नागरिकांना पिण्यासाठी पाणीपुरवठा गांधीनगर ग्रामपंचायतीकडून केला जातो. इथल्या नागरिकांना नागरी सुविधा देण्यात वळिवडे ग्रामपंचायत असमर्थ ठरली आहे. या ठिकाणी रस्ते, स्ट्रीट लाईट, गटारीची सुविधा नाही, कचरा उठाव होत नाही. या परिसरातच मोठा कचरा डेपो असल्यानं या डेपोतील कचरा या कॉलनीमध्ये पसरतो आणि घाणीचं साम्राज्य निर्माण होऊन डासांचा प्रादुर्भाव होतोय. गटारी नेहमी तुंबलेल्या असतात. घाणीच्या साम्राज्यामुळे सापांचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे कॉलनीतील नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. परिसरातील दुर्गंधीमुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे वळिवडे ग्रामपंचायतीच्या विरोधात ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शहर प्रमुख दीपक धिंग, उपशहर प्रमुख गणेश सुतार यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. दुसरीकडे आमदारांनीही त्याकडे दुर्लक्ष केल्याची तक्रार नागरिक करत आहेत.
ग्रामपंचायत वळिवडे वळिवडे हद्दीतील गुरुनानक कॉलनी ए यामध्ये गेले दहा वर्षापासून आम्ही येथे रहिवासी असून आम्हाला मूलभूत सुविधा कुठल्याही पुरवत नाहीत किंवा रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही. त्यानंतर घाण डासांचं पूर्ण डासांचा उद्रेक होत आहे. यामध्ये सरपंचाचं कुठलंही लक्ष नाही किंवा कुठल्याही ग्रामपंचायतीमधले कुठल्याही ग्रामपंचायती वारंवार तक्रार देऊन सुद्धा आम्हाला कुठलीही मूलभूत सुविधा पुरवण्यात आलेली नाही आहे. त्यानंतर प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की ग्रामपंचायतला की आम्ही जोपर्यंत आम्हाला मूलभूत सुविधा पुरवत नाही तोपर्यंत आम्ही एक लोकशाही मार्गाने उपोषण करणार. आम्हाला.